साहेब त्याच पक्षाचे प्रमुख आहेत जो बाळासाहेब ठाकरेंनी स्थापन केला, लक्षात घ्या. आणि आनंद दिघे त्या पक्षाचे जिल्हा प्रमुख होते ठाण्याचे.
एकीकडे एकीकडे तुम्ही हंबरडा मोर्चा काल काढलेला आहे. आता सरकारनं निर्णय घेतलाय, शेतकऱ्यांच्या कर्ज वसुलीला वर्षभरासाठी स्थगिती दिली.
पण आमचा हा हंबरडा मोर्चाचाच परिणाम आहे ना. शेतकऱ्यांच्या जीवनाचा जो उकिरडा करून ठेवला या सरकारनं, त्याच्या विरुद्ध हंबरडा मोर्चा होता. आणि त्याच्यामुळे सरकारला आता मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांची काळजी घ्यावी लागेल. हे जे निर्णय आता हळूहळू होत आहेत, की काल जो आम्ही एक मोर्चा काढला, हंबरडा मोर्चा काढला, सरकारला उद्धव ठाकरे साहेबांनी इशारा दिला, त्यानंतरही पावलं पडतायत.
उद्धव ठाकरे
तर एकनाथ शिंदेनी सुद्धा टीका केलेली आहे, गडाचा उंबरठा.
देवेंद्र फडणवीस आज दिल्ली दौऱ्यावरती आहेत. देवेंद्र फडणवीस आज दिल्ली दौऱ्यावर आहेत. काही सूत्रांची माहिती, काही अन्य राजकीय घडामोडी?
त्याला त्याला जोडून काल सुधीर मुनगंटीवार दिल्लीमध्ये होते आणि त्यांनी देखील अमित शहा वगैरे यांची भेट घेतली, पण त्यांनी कोणत्याही प्रकारे वक्तव्य केलं नाही की कशासाठी भेट दिली.
एकाच आठवड्यात दोन वेळा भेट.
आज देवेंद्र फडणवीस दिल्लीमध्ये आहेत. काय वाटतं, काही राजकीय उलथापालथ होऊ शकतं?
काय ते होणार राजकीय उलथापालथ? उलथापालथ होणार, उलथापालथ आता होईल नोव्हेंबर महिन्यात. आम्हाला अपेक्षा आहे की देशाच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये जो खटला सुरू आहे त्या खटल्यातून आम्ही अपेक्षा अजूनही करत आहोत की न्यायदेवता आम्हाला न्याय देईल.
बावनकुळे
जर तो न्याय मिळाला आम्हाला तर नक्कीच उलथापालथ होईल. बाकी आता दिल्लीमध्ये उलथापालथ करण्याची क्षमता महाराष्ट्राच्या नेतृत्वात नाही, ती पूर्वी होती.
राऊतसाहेब, गोपीचंद पडळकर आहेत, त्यांनी आरोप केले जयंत पाटलांवर, त्यांनी जमिनी हडपल्या लोकांच्या साखर कारखाने.
काय दुसरा विषय?
उद्धव ठाकरे, बावनकुळे असं म्हणतात की उद्धव ठाकरे सर्वात हतबल मुख्यमंत्री होते.
हतबल म्हणजे काय असं, ज्याने शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं एका झटक्यात, ज्याने कोरोना आणि कोविड काळामध्ये या महाराष्ट्राला जीवदान दिलं, करेक्ट, त्यांना हतबल मुख्यमंत्री म्हणणं म्हणजे स्वतः किती लाचार लोचट आहोत हे दाखव.
हतबल.
तुम्हाला मंत्रिमंडळात का घेतलं, ही तुमची हतबलता काय आहे हे आधी सांगा. या राज्यातलं सरकार जे आलेलं आहे हे भ्रष्ट मार्गाने आलेलं आहे, घटनाबाह्य पद्धतीने आलेलं आहे. त्यामुळे त्या सरकारमध्ये सामील असलेल्या कोणत्याही लोकांना उद्धव ठाकरे यांच्या सरकारवरती टीका करण्याचा अधिकारच नाहीये. या सरकारचा फैसला न्यायालयात लागणार आहे. चला, thank you.
ते उंबरठ्याच्या
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका
असं देखील
जे
या जिल्हा पातळीवर
म्हणाले.
उंबरठ्याच्या बाहेर पडले नाही, जे उंबरठ्याच्या बाहेर पडले नाही ते उंबरठा फोडला जात आहे.
त्याचा युतीचा निर्णय हा जिल्हा पातळीवर घेतला जाणार आहे असं भाजपनं सांगितलेलं आहे.
काय
जे उंबरठ्याच्या बाहेर
जे उंबरठा.
किती वेळा बोलणार आहे?
पडले नाही.
गेल्या अनेक वर्षा गेल्या गेल्या अडीच वर्षामध्ये उद्धवजींनी एवढे आंदोलन, एवढं संघर्ष केलेले आहेत, त्यांचे काय डोळे फुटलेत का? त्यांचे डोळे फुटलेत की कानाचे पडदे फाटले आहेत? जे बोलतायत ते बोलते त्यांचे.